लाल परी आली, लाल परी.
माझं पण झालं तिकीट.
स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओ नवीन प्रवासामध्ये. तर आज आपण palghar जिल्ह्यातील hidden roads, hidden places long राईडच्या रूपामध्ये कव्हर करणार आहोत. तर ह्या प्रवासामध्ये आपल्याला खूप इंटरेस्टिंग आणि मजेदार असे प्लेसेस बघायला भेटणार आहेत, खूप सुंदर सैनिक असे रोड बघायला भेटणार आहेत, खूप चांगला नेचर बघायला भेटणार आहे आणि खूपच एक्सायटिंग डेस्टिनेशन्स असणार आहेत. आणि तर चला सुरुवात करूया ह्या लाँग राईडची आपल्या मित्रांसोबत आणि वेदर आपल्यासोबत आहे, कारण की आज सकाळपासून पाऊस आहे आणि पावसामध्ये लाँग राईडची मजा डबल होते. तर चला सुरू करूया आपली ही लाँग राईड. तर प्रवासाला आम्ही सुरुवात केलेली आहे आणि प्रवासामध्ये आपण आज निघालेलो आहोत बोईसर चिल्लार रोड. तिथून आपल्याला गुंदले गुंदले गावापासून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तिथून आतमध्ये गेल्यावर आपल्याला गिरनोली, सागावे, कोकणेर आणि मग आपण चहाडे मासवणजवळ निघूया आणि मग तिथून आपल्याला WAGHOBA GHAT व सफाळ्याचा जो घाट आहे तो एक्सप्लोर करायचा आहे. चला तर ही एक्साइटिंग जर्नीची मजा आपण घेऊया. तर तुम्ही बघितलंच असेल आपला हा नॅचरल नैसर्गिक सैनिक असा जो रोड आपण गुंदल्यापासून जो सुरुवात केली होती तो पुढे जाऊन गिरनोळी, सागावे, कोकणेर आणि मग तो येऊन पोचतो चहाडे नाक्यावर. आणि चहाडे नाक्यावरून लेफ्ट साईडला थोडंसंच पुढे आपण येऊन पोचतो हा मासवण ब्रिज आणि मासवण ब्रिजवर वाहती ही सूर्या रिव्हर आणि सूर्या रिव्हर इथेच आपल्याला बघायला भेटेल ते म्हणजे सूर्या धरण.
तर चला बघूया आपण सूर्य धरण कशा प्रकारे आहे ते. ही आहे सूर्य नदी आणि हे सूर्य धरण, जे पालघरपासून पंधरा किलोमीटर आणि तीस मिनिटाच्या अंतरावर मासवण येथे आहे. जुलै आणि ऑगस्टमध्ये वाहणारी ही सूर्य नदी पर्यटकांचे एक आकर्षक केंद्र बनून राहिलेले आहे. पहिला पॉईंट एक्सप्लोअर केल्यानंतर आम्ही निघालेलो आहे saphale ghat एक्सप्लोअर करण्यासाठी. तर सर्वात पहिले तर सूर्या धरण इथून निघाल्यावर चहाडे नाक्यावर आम्ही आल्यावर आतमधून आम्ही आमच्या राईडची सुरुवात केली, जो खडकवली tandulwadi fort मार्गे आपल्याला saphale ghat एक्सप्लोअर करून सफाळ्याला घेऊन जाणार होता, जिथे आम्ही जंगली डॅम येथे जाण्याचा डेस्टिनेशन घेतलं होतं. तर चला एक्सप्लोअर करूया हा saphale ghat, हा जो रूट. हा प्रवास सुरू केल्यावर आम्हाला आजूबाजूला सुंदर नेचर, आजूबाजूला झाडं, उंच डोंगर, शेतमाळे, हा निसर्ग, बाजूला वाहणारी ही सूर्य नदी आणि हा वेदर खरंच मनाला एक वेगळा अनुभव देणारा होता आणि आमचा प्रवास खूपच सुंदर आणि मस्त चालू होता. फर्स्ट पॉईंट नंतर आम्ही जी जर्नी सुरू केली होती त्याच्यामध्ये एक वेगळं अप्रतिम असं नेचर आपल्या आजूबाजूने येत जात होतं. उंच डोंगर आणि ते फॉगी वेदर, डोंगरांच्या जवळून जाणारे ते ढग आणि आजूबाजूचे नेचर खूप मनाला वेगळा अनुभव देणारं होतं. पण आता थोडासा नाश्ता करायची वेळ होती, तर नाश्ता आम्ही थोडासा आमच्या बरोबर घेऊन चालत होतो. म्हणजे आणि ह्या प्रवासामध्ये एक असं डेस्टिनेशन शोधत होते जिथे आम्हाला रिलॅक्सेशन करत बसत शांतीमध्ये तो एन्जॉय करता येईल. आणि असे डेस्टिनेशन आम्हाला भेटले जिथे सूर्य नदी आणि वैतरणा नदी भेटते. त्याच्या थोडंच पुढे एक पॉईंट होतं जिथून नदी वाहत होती आणि तिथे रिलॅक्सेशन करत नाश्ता करण्याची एक मजा वेगळी होती, कारण की समोर दिसत होता तो म्हणजे तांदूळवाडीचा हा फॉर्ट, जो बघत बघत एन्जॉय करत मजा येत होती. एक फील येत होता प्रत्येक ठिकाणी थांबून त्या वेदरचा, त्या नेचरचा मजा घेण्याचा.
तर परत एकदा नाश्ता केल्यानंतर आम्ही आमची जर्नी सुरू ठेवली आणि अप्रतिम असा हा tandulwadi fort आणि त्याच्या आजूबाजूचं नेचर एन्जॉय करत आम्ही ही राईड पूर्ण करत होतो. आणि पुढे येणार होतो तो म्हणजे saphale ghat. तर सुंदर नेचरनी आणि वळणावळणाच्या रस्त्याने भरलेला हा saphale ghat एक्सप्लोअर करूया.
ओके.
ॲक्च्युलीमध्ये आमचा जो प्लान होता तो म्हणजे होता सफाळ्यामध्ये जंगली डॅम एक्सप्लोअर करण्याचा, बट खूप पाऊस झाला होता त्याच्या पहिले आणि गव्हर्मेंटने जे रिस्ट्रिक्शन्स लावले होते की डॅम्स, धबधबेवर पर्यटकांना बंदी करण्यात यायची, तर त्यामुळे तिथे पोलीस प्रोटेक्शन होतं आणि पोलिसांनी आम्हाला तिथे थांबवलं आणि जंगली डॅमजवळ जाऊ नाही दिलं. त्याच्यामुळे तो आमचा डेस्टिनेशन जो होता तो रद्द गेला, तुम्हाला दाखवला. पण आम्ही तिथून परतीचा प्रवास सुरू केला आणि आम्ही आमचा नेक्स्ट जो डेस्टिनेशन ठरवला होता ती म्हणजे WAGHOBA GHAT एक्सप्लोअर करण्याचा. तिथे आपल्याला वॉटरफॉल्स वगैरे बघायला भेटतील, बट तिथेसुद्धा पोलीस प्रोटेक्शन असेल तर ते वॉटरफॉल्ससुद्धा एक्सप्लोअर करता येतील का नाही हे माहिती नव्हतं. पण तरीसुद्धा आम्ही आमचा तो प्रवास आहे तो सुरू केला आणि परत एकदा हा नेचरवाला जो रोड आहे चला त्याची मजा घेऊया आणि जाऊया वाघोबा घाटाजवळ, जिथे आम्हाला पावसाने सुद्धा भेट दिलेली आहे. तर परत जात असताना एक असं छोटासा पॉईंट आम्हाला तिथे भेटला, जिथे समोर असे उंच डोंगर होते, फॉगी वेदर होते आणि खरंच एक डोळ्याला वेगळं आकर्षण देत होतं ते जे स्पॉट होता. आजूबाजूने पूर्ण हिरवळ, शेत वगैरे लावलेलं होतं, समोर डोंगर होते, असं ढगाळ वातावरण होतं आणि मग थोडंसं रिलॅक्सेशन आणि थोडंसं नेचर तर तिथेसुद्धा एन्जॉय केलंच पाहिजे, म्हणून आम्ही त्या स्पॉटवर सुद्धा थांबलो. तर तुम्ही सुद्धा ह्या ज्या रोड्सला एक्सप्लोअर करत असतील तर तुम्हाला सुद्धा असंच वाटेल थोडं थोड्या वेळांवर की यार इथे थोडा वेळ थांबून जर फोटोज क्लिक, टाईम स्पेंड नाही केला तर काय केला. म्हणून आम्ही सुद्धा इथे थांबले, थोडा वेळ टाईम स्पेंड केला आणि मग परत निघालो आमच्या डेस्टिनेशनकडे. तर राईडला परत एकदा सुरुवात केली होती आणि समोर रेषे काळे ढग आम्हाला दिसत होते, ज्याचा अंदाज होता की पाऊस आता जोरदार येणार आहे आणि पावसामध्ये राईड करण्याची मजा सुद्धा तितकीच आहे. तर सुंदर वेदर, मस्त रोड, आजूबाजूचा नेचर आणि हे राईड मनाला आनंद देणारे होते. आणि हे वेदर बघून एवढंच होतं की थोड्याच वेळात आम्हाला पावसामध्ये राईड करण्याची मजा भेटणार होती. थोड्याच वेळात पाऊससुद्धा सुरू होणार होता.
सुंदर घाट, आजूबाजूचा निसर्ग, वाहणारे धबधबे, हा पाऊस, बाईक, रोड आणि हा प्रवास खूपच सुंदर असा होता. तर हा आहे WAGHOBA GHAT palghar, जो आम्ही ह्यावेळी एक्सप्लोअर करत होतो.
इथं थांबत नाही का? काय करू नाही का?
पावसाचा आनंद घेत राईड तर खूप मस्त झाली. ज्या स्पॉटसाठी आम्ही इथे आलो होतो WAGHOBA waterfall, ह्या वाघोबा घाटामध्ये ते आम्हाला बघायला नाही भेटलं, कारण गव्हर्नमेंटच्या रिस्ट्रिक्शन्समुळे जे धबधबे, धरण जे सर्व काही बंद होतं ते इथेसुद्धा होतं आणि इथेसुद्धा पोलीस तिथे होते आणि त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला तिथे अलाउड नाही केलं. म्हणून आम्ही थोडंसं पुढे जाऊन आम्हाला एक जागा दिसली, तिथे थोडासा रिलॅक्सेशनसाठी आम्ही उभे राहिले. तिथून थोडंफार लांबूनच वॉटरफॉल बघितले आणि तिथेच आमचा जो राईडचा जो मेन मुद्दा होता वॉटरफॉल्सचा, तो तिथून लांबूनच आम्ही थोडासा मजा घेतली त्याची आणि परत एकदा आमच्या राईडला निघालो. आमचं जे नेक्स्ट डेस्टिनेशन होतं ते म्हणजे होतं पडग्यातील dhodhadi waterfall. तर I hope तिकडे आम्हाला वॉटरफॉल नक्की बघायला भेटेल आणि ह्या प्रवासाचं एकतरी डेस्टिनेशन आमचं कंप्लीट होईल. म्हणून आम्ही आमचा प्रवास असाच पावसामध्ये, भर पावसामध्ये सुरू ठेवला. पावसामध्ये वेगळीच मजा येत होती राईड करायला आणि dhodhadi waterfall बघण्याची इच्छा मनामध्ये तेवढीच होती. तर चला बघूया dhodhadi waterfall कशा प्रकारे होता तो.
तर एवढे सर्व प्रॉब्लेम्स फेस करत जेव्हा आम्ही dhodhadi waterfall जवळ पोचलो तेव्हा तिकडचा रस्ता बघितल्यावर मनात इच्छा होत नव्हती जाण्याची, बट आता आलो आहे तर dhodhadi waterfall बघितल्याशिवाय परत जायचं नाही असा मनामध्ये एक निश्चय केला होता. आणि म्हणूनच अशा चिखल चिखल असणाऱ्या, पूर्ण दलदल असणाऱ्या ह्या रस्त्यामधून आम्ही आम- पुढे गेलो. आणि तसं म्हणजे खूपच खराब असा रस्ता होता हा, जंगलातून पार करत धोदाडी वॉटरफॉलच्या जवळ जाण्याचा. बट तिकडे गेल्यावर जो आम्हाला नजारा बघायला भेटला तो खरंच एक अप्रतिम नजारा असा होता धोदाडी वॉटरफॉलचा हा. बट सर्वीकडे धरण आणि वॉटरफॉल्स बंद असल्यामुळे जे सर्व जे पर्यटक आहेत ते ह्या वॉटरफॉलजवळच येऊन पोचलेले होते आणि त्याच्यामुळे वॉटरफॉलला गर्दी अफाट होती.
इकडनं का इकडनं?
तर थोडा वेळ रिलॅक्स करूया आपण, या धोदाडी वॉटरफॉलची मजा घेऊया. तुम्ही पण घ्या, एन्जॉय करा हा dhodhadi waterfall. तर रोडपासून सुरू केलेली राईड आता dhodhadi waterfall जवळ येऊन थांबली आणि फायनली जे राईड टू बी सक्सेस सांगता येईल ती कंप्लीट झाली. हा अमेझिंग असा dhodhadi waterfall बघितल्यानंतर. तर तुम्हाला सुद्धा हा dhodhadi waterfall आवडला असेल, आमची ही राईड आवडली असेल, आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट जरूर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, see you, tata.
तिथपर्यंत चालायला लागेल.